नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम कुरकुरीत चटपटीत टेस्टी साबुदाणा चिवडा. आपण घरी चिवड्यासाठी साबुदाणा तळतो तेव्हा तो आतमध्ये कडक राहतो. बाजारामध्ये मिळतो तसा कमी तेलकट फुललेला साबुदाणा तळण्यासाठी काही टिप्स पाहणार आहेत. चला तर काय करायचं ते पाहू.
उपवासासाठी साबुदाणा चिवडा करण्यासाठी लागणारं साहित्य: नायलॉन साबुदाणे. हे किराणा दुकानात सगळीकडेच उपलब्ध होतात. हे आकाराने थोडेसे नेहमीच्या साबुदाण्यापेक्षा मोठे असतात. एक बटाटा त्याचे साल काढून घेतले आणि हे अशा किसणीने ते किसून घेतलं आणि त्यानंतर 2-3 वेळा त्याचं स्टार्च काढण्यासाठी पाण्यातनं धुवून काढलं आणि त्यानंतर ते थंड पाण्यामध्ये हे ठेवून दिले. हे अशा प्रकारचे किस तयार झाले. 2 मिरच्या पातळ काप करून घेतलेले आहेत त्याचे. आल्याचं साल काढून त्याचे बारीक किस करून घेतलेले आहे असं. हे याची चव फार छान येते चिवड्याला. खोबऱ्याचं असं पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. काजू, बदाम, बेदाणे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे 50 ग्रॅम, जिरं पूड भाजलेल्या जिऱ्याचं, सैंधव मीठ आणि साधं मीठ चवीनुसार. ह्या दोन्हीची चव एकत्रित छान येते. आणि साखर थोडंसं जाडं भरडं दळून घेतलेलं. इतक्या साहित्यामध्ये खूप छान चिवडा होतो. कसं करायचं ते आता आपण पाहू. हे नायलॉन साबुदाण्यामध्ये 1 टेबलस्पून पाणी घालायचं, त्यामुळे हे एकदम असं तळलं की खुसखुशीत होतात, आतपर्यंत तळलं जातात. आणि पूर्ण सगळ्या साबुदाण्याला पाणी लावलं पाहिजे. आणि एक 5-10 मिनिटं हे तसंच झाकण लावून ठेवून द्यायचं. बटाट्याच्या किसमधलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. हे पूर्ण निथळून झालं, सगळं पाणी पूर्ण गळू द्यायचं. एका कॉटनच्या कपड्यावरती हे पूर्ण पसरून घालायचं आणि त्याचं पाणी पूर्ण टिपकायचं. एक 5 मिनिटात पूर्ण सगळं पाणी टिपकलं जातं आणि मग हे तळण्यासाठी वापरायचं.
एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं, थोडंसं जास्तच ठेवायचं. साबुदाणे टाकून बघायचं, तेल तापलेलं आहे. आता गॅस मध्यम करायचा.
तेल जास्त ओढू नये म्हणून त्यामध्ये एकच ट्रिक करायची, एकच चिमूट मीठ टाकायचं, त्यामुळं तेल जास्त ओढलं जात नाही. ह्या स्टेजला आपण आधी मिरच्या तळून घ्यायच्या, म्हणजे मिरचीचा तिखटपणा लागतो. आणि आल्याचं पीस पण तळून घ्यायचं, कुरकुरीत तळून घ्यायचं. मिरची आणि आलं आता कुरकुरीत तळलं गेलंय आणि त्याचा स्वाद पण आता तेलात उतरलाय, त्यामुळे हे काढून घ्यायचं. टिश्यू पेपरवरती ठेवून द्यायचं. तेल तापलेलं आहे आता, त्यामध्ये साबुदाणे हळूहळू घालायचे, खूप जास्त नाही घालायचं. सुरुवातीला ते चिकटतात. गॅस मध्यमच असू दे, जास्त मोठा नको, जास्त बारीक नको. आणि जसजसे फुलतील त्याप्रमाणे ते आपोआप विलग होतात. ते हळूहळू असे फुलायला लागतात, आतपर्यंत पूर्ण फुलतात ते आणि विलग होतात. आता हे पूर्ण तळलं गेलंय, आता हे काढून घ्यायचं. असे छान तळले जातात. हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं. अशा प्रकारे सगळे साबुदाणे तळून घ्यायचे. छान साबुदाणे तळले गेलेत. आता शेंगदाणे तळून घ्यायचे. तेल तापलेलंच आहे, कुरकुरीत होऊपर्यंत तळून घ्यायचे ते. शेंगदाणे छान कुरकुरीत झालेत. आता हे काढून घ्यायचे. तेल पूर्ण निथळू द्यायचं त्यातलं. हे तळलेले शेंगदाणे साबुदाण्यावरतीच घालायचं. आता गॅस थोडासा बारीक करायचं आणि हे खोबरं तळून घ्यायचं. जास्त लाल करायचं नाही, थोडंसं कुरकुरीत झालं की काढून घ्यायचं. लगेच लाल होतं ते.
असं हे थोडंसं लालसर झाल्यावरती हे काढून घ्यायचं आणि ते सुद्धा साबुदाण्यावरतीच, तळलेल्या साबुदाण्यावरतीच घालायचं. बेदाणे तळून घ्यायचे. बेदाणे लगेच तळले जातात. गॅस बारीक मध्यमच असू दे. ते असे फुलतात, परत ते बारीक होतात. आता छान फुलले ते, हे पण लगेच काढून घ्यायचं. पूर्ण तेल निथळू द्यायचं आणि मग साबुदाण्यावरती घ्यायचं. काजू बदाम पण तळून घ्यायचे. बटाट्याचे किस आता चांगले कोरडे झालेत. आता हे आपण तळून घ्यायचं. तेल तापलेलंच आहे, त्यामध्ये हे किस हळूवारपणे सोडायचं. मध्यम गॅसवरती छानसं तळून घ्यायचं. लगेच कुरकुरीत होतात ते. छान असं कुरकुरीत झाल्यावर काढून घ्यायचे. हे तळून घेतलेलं मिश्रण सगळं एकत्र एका मोठ्या भांड्यात करून घ्यायचं आणि हाताने सगळं एकत्र करायचं. आता त्यावरती हे जिरं पूड आहे ते भुरभुरायचं. साखर आपल्या आवडीनुसार घाला. मीठ आणि सैंधव मीठ एकत्र करायचं आणि ते थोडं अगदी हळूवार परत हाताने सगळं एकत्र करायचं आणि परत थोडंसं साखर आणि मीठ, सगळं साहित्य एकत्र करायचं. अगदी हळूवार हलवायचं त्याला. मस्त असं आपलं साबुदाण्याचा हा मस्त असा चिवडा तयार झाला.
असा खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी साबुदाण्याचा चिवडा तयार झालाय. हा तयार झालेला चिवडा 7-8 दिवस छान टिकतो. आणि हे आता सर्व करू आपण. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला आवर्जून कळवा. Thank you.